नमस्कार मित्रांनो, तुमचं Nishikant Gosavi एकाहत्तर एकोणसाठ या तुमच्या भावाच्या चॅनलवर परत एकदा स्वागत आहे. तर अं, मित्रांनो, आता व्हिडिओ काढायचं कारण आजचं आहे, काढली व्हिडिओ काढायचं आजचं कारण आहे हे बघा, ही आपली गाडी आणि आपली पब्लिक. हा रोहित, रोहित, हा रोहित दादा, अजून कोण आहे? आई, आई इकडे, आई आणि सानम मावशी. तर अं, एवढ्या रात्रीचं आम्ही कुठं निघालोय, कुठं चाललो आहे आपण?
कुबेरला चाललो आपण भाऊ.
हा, तर आम्ही चाललो आता कुबेर भंडारीला.
हम्म.
तर अं, म्हणजे आम्ही मागच्या अमावस्येपासून जाणं चालू केलं आणि मागच्या अमावस्येला आम्ही गेलो होतो पाच जण.
कुबेर भंडारी.
का रोहित ये इकडे आहे ना. अं, मागच्या अमावस्येला कोण कोण गेलो होतो आपण?
अमोल, मी,
अजून अजून कुमार आम्ही पा मागच्या वेळेस गेलो पाच जण आणि यावेळेस तीन जण, तीन जण डायरेक्ट अचानक.
बाळादादा, हा आणि कुमार. आता चाललोय दोघं.
आता काय आहे, लय असे घोडे लावायचे वाटतं, पण जाऊ दे आता, काय मित्र काय करणार आहे. टप्पे दिले त्यांनी आम्हाला आणि त्याच्यामुळे मग आम्ही एक ठरवलं होतं, आता आम्ही दोघंच जाणार होतो. म्हटलं आता जे होईल ते होईल, आम्ही आता कुबेर भंडारीला जाणार होतो. पण मग अं, जाणार होती गाडी एम टी जाणार होती, तर मग म्हटलं आईला आणि दादांना म्हटलं चला तुम्ही पण. मग आता आई निघाली, मग आता मी माझ्या मित्रासोबत निघालो, आईची मैत्रीण नको का सोबत. <laughs> मग आईने आईच्या मैत्रिणीला घेतलं आणि आता आम्ही आलोय जवळजवळ अं, शंभर किलोमीटर आलोय आम्ही.
वांत्या करायला.
सापुताऱ्याला आम्ही थांबलोय. आता काहीतरी खातो वगैरे, थोडंसं चहा वगैरे घेतील बाकीचे.
मावशीची मैत्रीण काय साधी आहे का? परस भरेल परस आहे गळ्यामध्ये.
अं, अं, तर खर्च करायला स्पॉन्सर स्पॉन्सर आहे.
भाकर काय म्हणले पोराला खायची म्हणून ते घेतलं.
थांबा थांबा, गाडी आली.
हे बाय, शेंगदाण्याची मिरची चपात्या म्हणून घेतलं.
हे बघा इकडं साईडला मागे सारखा मागे सारखा. तर अं, असं आहे.
नाही का, आता म्हणलं इथं म्हणून ते घेतलं संग.
आणि मित्रांनो, नशीब असं की एका खड्ड्यात अं, लक्ष नाही राहिलं, आपल्या गाडीची व्हील कॅप पडून गेली, आपल्या गाडीचा शो गेला. आता काय आहे, लय वाईट वाटतंय, पण मग आता काय करणार आहे, गाडी आहे, चालूच राहत गोष्टी. पण अं, चला आता आम्ही जातो हळूहळू आणि भेटतो तुम्हाला पुढे. तर अं, मित्रांनो, प्रवास परत चालू केलेला आहे. म्हणजे बराच वेळ झाला प्रवास चालू करून. आता आम्ही जवळजवळ पन्नास किलोमीटर आलोय आणि पन्नास किलोमीटर आल्यानंतर अं, तुम्ही बघू शकता रस्ता कसा आहे, पूर्ण घाटच घाट आहे, आजूबाजूला पूर्ण जंगल. तर अशा प्रकारे आम्ही रात्रीच्या प्रवासाचा आनंद घेत आहोत. आम्ही म्हणजे मी, रोहित आणि दादा. का हो दादा? हा. बाकीचे दोन मेंबर झोपले. तर अं, आम्ही असा आनंद घेतोय. तर रस्ता दाखवतो तुम्हाला थोडासा, बघा कसा वाटतो रोड.
आणि कमेंट करून नक्की सांगा रात्रीच्या टायमाला अशा रोडचा आनंद कोणी कोणी घेतलेला आहे. हे बघा कसे झाडे आहे मस्त, एकदम चांगला माणूस आहे बिचारा, लाईट बंद करून घेतला त्यांनी. आणि रोडवर चालताना मी बऱ्याच ठिकाणी डिप्पर लाईटचा यूज करतो, कारण की जेणेकरून आपल्यामुळे कोणाला त्रास होऊ नये. आणि मा मी डिप्पर केल्यामुळे बरेच काही लोक डिप्पर लाईट वापरतात. तर हा बघा बैल बिना आखलीचा डोर, त्याचा रस्ता सोडून दिला, आपला रस्ता घुसला होता. तर कमेंट करून नक्की सांगा तुम्ही वापरता का डिप्पर लाईट, आणि डिप्पर लाईट वापरत नसेल तर वापरत जा, जेणेकरून आपल्यामुळे कोणाला त्रास होणार नाही. आणि कोणा म्हणजे समोरच्याला मग इंटिमेशन भेटते की समोरच्याने लाईट कमी केलं आहे तर आपण पण लाईट कमी केला पाहिजे. बघा इथं वीसच्या स्पीडने गाडी चालवायचं मर्यादा दिलेली आहे आणि आपण साठच्या स्पीडने चालतोय. बाकी काही नाही हो, बोलले दाखवू आपला. हे बघा, आणि मी महादेवांची मूर्ती कुठे सेट केलेली आहे की चोवीस तास मी गाडीवर बसलो का माझ्या समोरच महादेव दिसायला पाहिजे, म्हणून मी डायरेक्ट डोळ्यांच्या समोर महादेवांची मूर्ती स्थापन केलेली आहे. तर मला कमेंट करून हे पण सांगा की मूर्ती कशी वाटली आणि ज्या ठिकाणी लावली ती जागा कशी वाटली. तर चला मग आता भेटू आपण कुठेतरी थांबल्यावर. मित्रांनो वाजलेले आहेत किती रे?
साडेतीन.
साडेतीन वाजले आणि आता साडेतीन वाजता लय झोप लागत होती. गाडी गाडी थांबवली होती आम्ही, पाच मिनटं डोळे बंद करून झोपलो होतो. आता तोंडावर पाणी बिणी मारले, आता निघतो. आणि झोप यायचं कारण जे गाडी चालवून काही झोप लागत नाही. बाई, यांनी राजकारण चालू केलं. हा रोहित म्हणतो भाजपा येईल, ते दादा म्हणतो शिवसेना येईल. अरे काय आहे तुमचं? यांचं ऐकून ऐकून मी शेवटी झोपून घेतलं. त्यांना म्हटलं आता तुम्ही बंद पडा नाही तर मी गाडी चालवणार नाही. तर आता ते बंद पडलेले आणि आता आम्ही पुढे जातोय. तर आता बघू किती किलोमीटर बाकी आहे रोहित अजून?
नव्वद किलोमीटर.
नव्वद किलोमीटर बाकी आहे अजून. तर पोचवायला पोचवला आता दोन तास सात मिनटं दाखवते. तर चला मित्रांनो, पाच मिनटं उशीर झालेला आहे. आमचं साडेपाचचं टार्गेट होतं पण पाच पस्तीस पाच एक्केचाळीस दाखवते आता. तर चला आता कवर करावं लागेल. तर चला आता भेटू आपण कुठं, ते कोणती नदी, कोणती नदी?
कुबेर नर्मदा.
नर्मदा नदीमध्ये भेटू आता आपण. तर चला सगळ्यांना बाय. तर मित्रांनो फायनली पोहोचलोय आम्ही आता कुबेर कुबेर भंडारीला. म्हणजे मंदिर त्या बाजूला आहे अजून, पण अजून आमची नर्मदेमध्ये आता आम्ही आंघोळ वगैरे करून पुढे जाणार आहे. तर लय झोप लागत होती पण आणली कशी तरी गाडी. आणि आता तुम्हाला नर्मदा दाखवतो.
रस्ता सापडत नव्हता, इथं रस्ता विसरून गेलो होतो आम्ही, रस्ता सापडून गेलो होतो.
हा काय
हे विसरून गेलो तो.
रस्ता सापडून गेलो होतो.
विसरून गेलो तो, विसरून.
रस्ता विसरून गेलो होतो आम्ही. त्याच्या आधी बरंच अं, आईन ते येत आहे अजून. रोहित, काय झालं ते रस्ता काय रस्ता सापडून गेलो होतो?
रस्ता हरून गेलो होतो.
हारून गेलो होतो. मला वाटलं सापडून गेलो होतो. तर आज
आज गर्दी कमी.
तर आज गर्दी कमी, मागच्या वेळेस आलो होतो लय गर्दी होती. तर अं, हे बघा बॅकग्राऊंड किती भारी दिसते पण रोहित, जबरदस्त.
हम्म. फोटो
हम्म. तर अं, नर्मदा दाखवतो. हे बघा, हे नर्मदा आहे.
बॅक कॅमेरा कर ना, चालू का नाही होत?
आता आम्ही इथे आंघोळ करणार आहे. तर अं, चला आता दाखवतो तुम्हाला पुढे. तर अं, आता हे बघा नर्मदा इथे आलेलो आहे. हे बघा सगळे लोक आंघोळ करताय. आणि तुम्ही म्हणत असाल हे खाली काय पडलेले आहे. तर अं, इथे आंघोळ करून कपडे इथे सोडण्याची प्रथा आहे. मागच्या वेळेस आम्ही सोडले होते का रोहित?
हम्म.
आता या यावेळेस काय सोडायचे का नाही? यावेळेस यावेळेस रोहित नंगात आलेला आहे, त्याच्यावर काय सोडायचे
मला सोडून नाही इथं. मी बाबा बोलतो आता इथं.
नाही रे. काय काय जाते. तर अं, आता आम्ही आंघोळ वगैरे करून घेतो आणि आंघोळ झाल्यानंतर मग आता आता संपला आजचा व्हिडिओ. आता बाकीचं तुम्हाला पु- पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवतो. तर अं, चला मग सगळ्यांना Bye.
Bye bye.